नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं लोककल्याण बहुउद्देशीय संस्था खापरखेडा, Vidarbha Star News आणि राजेश खंडारे मित्र परिवारातर्फे भव्य सजावट, बुद्धवंदना आणि भोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. आयोजित सजावट प्रत्येक भीम जयंतीप्रमाणे यावर्षी सुद्धा परिसरातील नागरिकांकरिता आकर्षणाचं केंद्र ठरलंय. खासदार श्याम बर्वे, बीजेपी नेते राजीव पोद्दार, आरपीआय नेते भाऊसाहेब बोरकर सह अनेक मान्यवरांनी या स्थळी भेट देऊन नागरिकांना भीम जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा परिसरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. परिसरातील विविध ठिकाणांहून समता रॅली काढण्यात आली. हजारोच्या संख्येत भीम अनुयायांनी मिरवणुकीत भाग घेतले. यावेळी संपूर्ण परिसर निळ्या झेंड्याने आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या फलकांनी सजवण्यात आले होते. त्यामुळे परिसर निळा सागरासारखा बनल्याचं दिसून येत आलं. या दरम्यान प्रत्येक भीम जयंतीप्रमाणे या भीम जयंतीला सुद्धा लोककल्याण बहुउद्देशीय संस्था खापरखेडा, Vidarbha Star News आणि राजेश खंडारे मित्र परिवारातर्फे आयोजित विशेष सजावटीनं हजारो भीम अनुयायांचे समता मिरवणुकीतील नागरिकांचं मन आकर्षित करून घेतलं. लोककल्याण बहुउद्देशीय संस्था खापरखेडा, Vidarbha Star News आणि राजेश खंडारे मित्र परिवारातर्फे आयोजित भव्य सजावट, बुद्धवंदना आणि भोजन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून खापरखेडा वीज केंद्राचे उपमुख्य अभियंते विराज चौधरी, खापरखेडा पत्रकार संघाचे पदाधिकारी सुनील जालंधर, अमरचंद जैन, दिवाकर घेर, कपिल वानखडे, केशव पानतावणे, मयूर तिरपुडे, विनोद गोडबोले, बीजेपी नेते रमेश जैन प्रामुख्याने उपस्थित होते. पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये बुद्धवंदना घेण्यात आली. या सजावटस्थळी रामटेक क्षेत्राचे खासदार श्याम बर्वे, बीजेपी नेते राजीव पोद्दार. यावेळी खासदार श्याम बर्वे, बीजेपी नेते डॉक्टर राजीव पोद्दार, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बोरकर, इंजिनियर राहुल बागडे, शिवसेना नेते अशोक झिंगरे, मुक्ता कोकडे, निलिमा उईके, सरपंच मीनाक्षी तागडे, सरपंच शालिनी अनेश चौरे, रवींद्र चिखले, अनित चौरे, सरपंच चंद्रशेखर लांडे, सरपंच पवन दुर्वे, बळी गायकवाड, विलास महल्ले, शामराव सरोदे, विक्की थापा, साजिद शेख, समीर शेख, विपिन बावणे, श्याम गजभिये, मनोहर डोंगरे, प्रकाश लांजेवार, बंडू आवडे, नरेश पानतावणे, धीरज देशभ्रतार, अभय तुपसुंदरे, शरद पाटील, राजेश उके, जितेंद्र तागडे, भैयाजी पाटील, पुष्पा करडमारे, अनेश चौरे, सचिन नागरकर, पंकज चुकांबे, विजय वासणे, कमलेश भास्कर, आशिष फुटाणे, श्रीराम डाखरे, चंद्रशेखर पानतावणे, अनिल लांजेवार, मुकेश नायडू, विजय नकोसे, अमोल कळंबे, उत्तम खोरगडे, मुकेश बागडे, दत्तगुरू तागडे, सुरेखा तागडे, प्रकाश राऊत, रिजवान शेख, फैजान शेख, अज्जू बेग, अमन मंसुरी, वसीम बेग, सलमान शेख, किरान शेख आणि इतर मान्यवरांनी भेट दिली. या सजावट स्थळावरून सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बोरकर, सामाजिक कार्यकर्ते अमरचंद जैन, कपिल वानखडे, सामाजिक कार्यकर्ते राहुल बागडे यांनी मंचावर संबोधन करून नागरिकांना भीमजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या सजावट स्थळावरून परिसरातून येणाऱ्या सर्व मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचे संयोजक सूर्यकांताताई खंडारे, संगीताताई वाकपांजर, आयोजक विदर्भ स्टार न्यूजचे संपादक राजेश खंडारे, शुभम वाकपांजर, विकास वाकपांजर, हर्ष वाकपांजर, कवीश्वर वहाणे, रंजिताताई वहाणे, दिनेश खंडारे, हिरामन शेंडे, वसंता मुन, वसंतराव गोडबोले, रमेश बागडे, प्रकाश राऊत, आदित्य वहाणे, जिया वहाणे, हितेश मेश्राम आदी कार्यकर्त्यांनी भाग घेतला. Rajesh Khandare, Vidarbha star news.